मी अजिबात मांडली नाही, तुम्ही फक्त तशी घेतली, मी काहीच बोललो नाही त्या विषयावर. आणि माझ्या बाबतीत तर मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे राहिलेलो आहे, राज्याचा मुख्य प्रवक्ता राहिलो. एवढा छोट्या विषयापुरता माझ्याकडे पाहिलं जाऊ नये असं मला वाटतं.
सोलापूर राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये दोन गट पडल्याचं चित्र होतं. यावर आता सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बघा काय म्हणाले आहेत उमेश पाटील.
अहो, सगळ्यांनी शहर काय जिल्हा काय, मला सांगा, जिल्ह्यातला ग्रामीण भागातला घरटी एक माणूस सोलापुरात आहे. मला सांगा, तुमच्यापैकी बसलेल्या सुद्धा मूळ गाव कुठलं तरी ग्रामीण भागात असेल, कोणतरी भाऊबंदकी तिकडे आहे, बरोबर आहे. आणि शहरातल्या लोकांचं गावाकडे कोणतरी आहे. त्याच्यामुळं जसं मुंबईमध्ये मी परवा प्रदेशाध्यक्षांच्या समोर सुद्धा म्हटलं की कोकणातला घरटी एक माणूस मुंबईत आहे, आहे का नाही? त्याच्यामुळं मुंबईतल्या माणसाचा त्याच्या गावावर प्रभाव असतोय, गावाकडच्या माणसाचा मुंबईतल्या त्याच्या कुटुंबावर प्रभाव असतो. त्यामुळं या पद्धतीनं जर समन्वयानं त्या ठिकाणी आपण जर काम केलं तर निश्चितपणे उलट पक्षाच्या वाढीच्या करता त्याचा उपयोगच आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचं अतिशय मनापासून स्वागत.
म्हणजे स्वागत करता ग्रामीण भागात.
समन्वयाचा प्रस्ताव ठेवणार आहे का तुम्ही?
हा, समन्वय ऑलरेडी आहेच की, कुठं काय समन्वय बिघडलं?
समन्वयाचा प्रस्ताव ठेवणार आहे का? दुफळी दिसून येते अनेक वेळा तुमची खतखत सुनील तटकरेंसमोर मांडली.
मी अजिबात मांडली नाही, तुम्ही फक्त तशी घेतली, मी काहीच बोललो नाही त्या विषयावर.
नाही, एकदा कार्यक्षेत्र ठरवल्यानंतर, एकदा कार्यक्षेत्र ठरवलं, शहर अध्यक्षांचं शहरात आणि जिल्हाध्यक्षांचं जिल्ह्यात असं असताना शहर अध्यक्ष जिल्ह्यात आणि जिल्हाध्यक्ष शहरात हे असं चित्र दिसतंय.
माझ्यापुढं फार व्यापक, बरोबर आहे.
हे पक्षाचंच हे होणार नाही का?
जिल्हाध्यक्ष एक लक्षात घ्या, पक्षाचं कुठलंही मुख्यालय म्हणून त्या जिल्ह्याच्या ठिकाणाच असतं, बरोबर आहे. पक्षाचं ग्रामीण असू तर शहराचं कार्यालय कुठं ग्रामीण भागात म्हणून कुठं ग्रामीणमध्ये आहे का? जिल्ह्याच्या ठिकाणीच आहे ना. आपण जिल्ह्याचे कार्यक्रम ग्रामीणचे जरी असले तरी जिल्ह्याच्या ठिकाणीच घेतो. त्यामुळं याला हे टेक्निकल बाब आहे, कार्यक्षेत्र ही टेक्निकल आहे. मला तौफिकभाईच्या शेजारी बसले, मी जर तौफिकभाईला घेऊन मोहोळ शहरामध्ये 2-3 कार्यक्रम घेतले तर माझ्या मोहोळ तालुक्यामध्ये अल्पसंख्याक समाजामधल्या कमीत कमी 10-20% मतांवर फरक पडतो. आता हे सतीश कुलाळ आहे, हे ओबीसीच्या करता अनेक वर्ष चळवळीमध्ये काम करतात. त्यांचा परवा आम्ही प्रवेश घेतला, त्यांना राज्याचा उपाध्यक्ष म्हणून संधी दिली. आज शहरामधला जो ओबीसी समाज आहे त्याचे सांगोल्याचे आहेत, माळशिरसचे आहेत, आणि ते आज शहरामध्ये जर या ठिकाणी ओबीसी समाजामध्ये त्यांना मानणारा एक फार मोठा वर्ग आहे, चळवळीत आलेले आहेत, हजारो लोकांच्या बरोबर दैनंदिन संपर्क आहे. तर इथं उद्याच्या शहराच्या निवडणुकीमध्ये सतीश कुलाळ उपयोगाचे नाहीत का? मग त्यांनी त्या घोंगडी बैठका आता सगळीकडे चालू केलेल्या आहेत, तसं ते शहरातही चालू केले. त्यामुळे काम करण्याच्या करता, आणि माझ्या बाबतीत तर मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे राहिलेलो आहे, राज्याचा मुख्य प्रवक्ता राहिलो. त्यामुळं माझ्याकडे पाहताना दृष्टिकोन जो आहे तो एवढा छोट्या विषयापुरता माझ्याकडे पाहिलं जाऊ नये असं मला वाटतं.